मित्रांनो, मागील एक महिन्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये सर्वजण व्यस्त होते. वेगवेगळी का कागदपत्रे जमा करणे, ते सबमिट करणे, त्याचा फॉर्म भरणे, ॲप चालत नाही प्रॉपर, अशा विविध अनेक गोष्टी आपण पाहिल्या आहेत. त्याला पूर्ण एक महिना झाला आता आणि आता त्याचे स्टेटस जे आहे फॉर्मचे प्रत्येकाचे चेंज होत आहेत. काहींचे अप्रूव्ह होतं आहे, काहीचा reject होतो आहे, काहीचा अनु अजून इन प्रोसेस आहेत, काहीचा डिसअप्रूव्ह होतो आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलेलं आहेच ते स्टेटस कसं चेक करायचं. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता, ज्यांचं अप्रूव्ह झाले ते खूप खुश आहेत, कारण त्यांच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. त्याचबरोबर ज्यांचं डिसअप्रूव्ह झालं आहे किंवा reject झालं आहे त्यांनी काय करायचं, त्यांना खूप मोठा प्रश्न आहे. कारण ज्यांचं reject झालं आहे त्यांना रिझन पण दिलेलं आहे गव्हर्नमेंटकडनं, कशामुळे reject झालेलं आहे. तर आपण त्याबद्दलच आज बोलणार आहोत. कारण ज्यांचं अप्रूव्ह झालं त्याचं बोलण्यात काही अर्थ नाही, कारण त्यांचं अप्रूव्ह झालेलं आहे, त्यांना आता लवकरच पेमेंट त्यांच्या अकाउंटला येणार आहे. फक्त ज्यांना reject झालं आहे त्याचं का झालं आहे, त्याला सोल्युशन काय आहे, त्याच्याबद्दल आपण थोडक्यात बोलणार आहोत. जे जे फॉर्म आपले reject झालेत त्याची जर कारणं जर आपण बघितली, त्यातील काही कारणं जेन्युइन आहेत, ज्याला टेक्निकली बेस आहे. पण त्यात अश अशीही काही कारणं आहेत जे बघितलं की असं वाटतं की टाइमपास चालू आहे यांचा काहीतरी. त्याबद्दल आपण थोडक्यात बघूयात. यातील पहिलं कारण म्हणजे तिथं मेन्शन केलेलं आहे की जॉईंट अकाउंट चालत नाही. ते बरोबर आहे, कारण जी आरमध्ये पहिल्यांदाच त्यांनी मेन्शन केलं होतं, ज्या महिलेच्या नावाने तुम्ही अर्ज करणार तिच्या नावाने वैयक्तिक अकाउंट असणं गरजेचं आहे. याचाच अर्थ जॉईंट अकाउंट चालणार नाही आहे. यातील दुसरा पॉईंट म्हणजे हमीपत्रावर खाडाखोड चालत नाही. म्हणजेच तुम्ही हमीपत्र भरताना टिकमार्क करून ते साईन करताना साईन चुकले किंवा एक्स वाय झेड दुसरं काही चुकलं तुमचं, तर ते परत खाडाखोड करून डबल तुम्ही ओव्हरराईट केलेलं नसलं पाहिजे, जे फ्रॉड केसमध्ये पकडलं जातं, त्यामुळे ते चालत नाही. तेही ठीक आहे. तिसरा पॉईंट आहे बँकेत नवीन अकाउंट ओपन केलेलं आहे परंतु आधारला लिंक केलेलं नाही आहे. या गोष्टीमुळे देखील reject होऊ शकतो. याचा अर्थ असा की वैयक्तिक अकाउंट भरपूर महिलेकडे नसल्यामुळे फक्त या योजनेसाठी भरपूर महिलांनी अकाउंट काढलेलं आहे. मग ते अकाउंट काढल्यानंतर ते N P C I through बॅ आधारला लिंक आहे की नाही याची कोणी खात्री करून घेत नाही, कारण सरकारने हे जाहीर केलं आहे की हे पैसे डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटला येणार आहेत. त्यामुळे प्लीज तुम्ही अकाउंट जर नवीन काढला असेल तर लगेच बँकेमध्ये N P C I through आधारला seeding करणं गरजेचं आहे. ते लगेच करून घ्या. ते नसेल तरी हा फॉर्म reject होतो. ते reject नाही झालं तर ते डी सी अप्रूव्ह करतील. डी सी अप्रूव्ह केलं की परत तुम्हाला सेम प्रोसेस डबल करावं लागणार आहे. त्यामुळे हा एक पॉईंट महत्त्वाचा लक्षात घ्या. एन पी सी आयला लिंक कसा आहे आधार कार्ड हे चेक करण्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन तो बघू शकता. त्याचप्रमाणे तुमचं जुनं अकाउंट असेल आणि ते जरी आधारला लिंक नसेल एन पी सी I तरी हा प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतो. नवीन अकाउंटचंच काही नाही, जुनं अकाउंट देखील तुमचं आधारला लिंक असणं गरजेचं आहे, तेही तुम्ही चेक करणं गरजेचं आहे.
पुढील मुद्दा त्यांनी दिलेला आहे, डॉक्युमेंट नीट दिसत नाही. या गोष्टीमुळे देखील reject होऊ शकतो. साहजिक आहे, तुम्ही जर फोटो व्यवस्थित नसेल काढला मोबाईलने, प्रॉपर अपलोड नसेल केला तरी तो reject होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित फोटो चांगला मोबाईल वापरूनच करा अपलोड, जेणेकरून रिजेक्शन चान्सेस या गोष्टीमुळे तरी होणार नाही. पुढील पॉईंट आहे, रेशन कार्ड नीट दिसत नाही किंवा रेशन कार्ड व आधार कार्ड याचा पत्ता वेगळा आहे. तर शक्यतो सेम पत्ता असेल तरच तुम्ही अपलोड करा. आता हेही कारण त्यांनी ॲक्च्युअल दिलेलं आहे, त्यामुळे याही कारणामुळे reject होऊ शकतो. पुढील पॉईंट आहे, आधारची मागची व पुढची बाजू जोडली नाही. आपण आधीच्या व्हिडिओमध्येच क्लिअरली सांगितलं होतं, आधार अपलोड करताना फ्रंट आणि बॅक साईड म्हणजे पुढील आणि मागील बाजू दोन्ही एकत्र कोलाज करूनच अपलोड करायचा आहे. सिंगल साईड अपलोड केले तर प्रॉब्लेम येऊ शकतो, त्याचंच हे रिझन आहे. याच्या पुढील पॉईंट, आधार कार्डवर पूर्ण जन्मतारीख जर नसेल तरी पण reject होऊ शकतो. ॲक्च्युली जन्मतारखेचा एवढा इश्यू नाही आहे, पण जसं याचे ज्या वयोमर्यादा एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षापर्यंत आहे, त्यामुळे जर एकवीस आणि पासष्ट हे कट टू कट जर वय असेल आणि तुमचं फक्त इयर असेल तर ग सरकारला कळणार नाही तुमचं एकवीस वय पूर्ण झालं आहे किंवा पासष्ट वय कंप्लीट होऊन गेलेलं आहे, हे कळत नाही. त्यामुळे त्या केसमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे पूर्ण डेट ऑफ बर्थ असलेली बेटर राहील. आता याच्या पुढील हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. याच्यावर भरपूर लोकांनी टीका पण केलेली आहे, कारण सरकारने ही योजना जाहीर केली आहे मराठीमध्ये, योजना आहे मराठी माणसासाठी, ती आहे महाराष्ट्रामध्ये, त्याचा फॉर्म देखील मराठीमध्ये आहे, हमीपत्र मराठीमध्ये आहे. एवढं सगळं असताना जर तुम्ही मराठीत फॉर्म भरला तर तो reject होतो. हे म्हणजे मुद्दामून काहीतरी कारण द्यायचं म्हणून reject केल्यासारखं आहे. हे कोणालाही पटण्यासारखं नाही आहे. आता याला दुसरी बाजू असू असू शकते की तुम्ही मराठी इनपुट जर डेटा एंट्री केला तर त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये ते ओपन होत नसेल, हे एक कारण असू शकतं. परंतु यालाही प यालाही दुसरी बाजू आहेच. तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलप करतानाच असं करा की ज्याचं मराठी पण ऑप्शन अवेलेबल असेल. हे कारण देऊन तुम्ही reject करणं म्हणजे हे पूर्णपणे चुकीचं आहे. हे लोकांसोबत खेळण्यासारखंच आहे. त्यामुळं हे कोणालाही मान्य नाही आहे. तरीही आता ज्यांचे reject झाले आहेत त्यांनी कृपया आता इंग्लिशमध्ये परत फॉर्म भरा, कारण आपण सरकारला या यावर भांडू शकत नाही की तुम्ही असं का केलं म्हणून. आता तो त्यांचा प्रश्न आहे. एकतर तिथं मराठी मा चेक करणारा माणूस एकतर मराठी नसेल, ते काय यू पी बिहारहून आलेत का नाही हा मोठा प्रश्न आहे, कारण मराठी फॉर्म त्यांना न कळणे इतका ते मूर्ख नसतील. ठीक आहे, असू द्यात. आता reject केले तर इथून पुढे मग इंग्लिशमध्ये भरूयात फॉर्म आपण.
याच्यापुढे आधार कार्डचं नाव आणि बँक पासबुकचं नाव जर वेगळं असेल तरी पण तो के वाय सी मुद्दा येऊ शकतो, ज्याच्यामधून तुम्हाला डी बी टीतून पैसे ट्रान्सफर करण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आधारचं नाव आणि बँक पासबुकचं नाव सेम असलेलं बरं राहील. हा टेक्निकल पॉईंट बरोबर आहे. त्यामुळे आधी हे चेक करून घ्या. स्पेलिंग थोडी जरी मिस्टेक असेल तुमच्या आधार आणि बँक पासबुकमध्ये तरी ते अलाव करणार नाही आहेत. आता याच्यापुढे बघायचं तर रेशन कार्डमध्ये नाव नसेल तरी प्रॉब्लेम येतो. आपण आधी सांगितलं होतं रेशन कार्डमध्ये नाव असलं पाहिजे तुमचं, तरी काही लोकांनी जस्ट एक ट्राय करू म्हणून काय होतं बघू, जस्ट एक ट्राय केला असेल तर तुमचं महिलेचं नाव जर रेशन कार्डमध्ये नाही सापडलं तर ते reject होऊ शकतं. त्यामुळे कृपया जर नाव नसेल तर ॲड करून घ्या, नसेल तर त्याला ऑप्शन आहेच वोटर I D वगैरे पतीचा, ते अपलोड करा, ते चालून जाईल. आणि लास्ट बट not least म्हणजेच याचे पुढचा पॉईंट आहे, आधारला जी बँक लिंक आहे त्याचंच बँक पासबुक तुम्ही दिलेलं ब बेटर राहील. जसं आधी सांगितलं होतं डी बी टीमधून पैसे येणार आहेत, तेव्हा आधारला कुठली लिंक आहे ते चेक करूनच घ्या आणि तेच बँक पासबुक इथं अपलोड करा, म्हणजे रिजेक्शन चान्स खूप कमी राहील तुमचा. तर ही होती असे काही जे कारणं आहेत ज्याच्यामुळे reject झालेले आहेत फॉर्म. याच्यापेक्षा वेगळी पण कारणं अजून बघायला मिळतील. याच्यात अप्स डाऊन्स भरपूर असणार आहेत अजून, हे अजूनही शंभर टक्के क्लिअर नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही सगळे कारणं दिले तर तुम्ही सोल्युशन सांगता, पण हे मी पण अजून हेही सांगतो की याची शुअरिटी नाही आहे, यातली कुठली कारणं शंभर टक्के खरे असतील. फ्युचरमध्ये याच्यातल्या कारणाला अजून जसं आधी नियम शिथिल केले तसे यातली कारणंही शिथिल होतील, याची कारणे कॅन्सल होऊन परत ते अप्रूव्ह होतील फॉर्म परत. त्याच्यावर टीका भरपूर चालू आहे. जसं मराठीतल्या फॉर्मचं मगाशी बोललो आपण, मराठी फॉर्म ॲप्लिकेबल असलाच पाहिजे, त्याच्यावर पण सोल्युशन काढतीलच. आणि ज्यांचे अप्रूव्ह झालेत फॉर्म त्यांच्यासाठी रक्षाबंधनाला मुख्यमंत्री साहेबांकडनं ओवाळणी नक्कीच मिळणार आहे. आता किती मिळते कशी मिळते ते वाट बघूया. तोपर्यंत तरी ज्यांचे reject झालेत त्यांनी काळजीपूर्वक नवीन फॉर्म भरून घ्या. आणि चॅनलला आपल्या अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच काही नवीन अपडेट आले तर आपण नक्कीच आपल्या चॅनलवर टाकत जाऊ, तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल. धन्यवाद.